देतो संपत्ती किंवा इतर गोष्टींचा, तेव्हा साधारण 25 ते 30 हजार फक्त आमच्या स्टॉलवर आमचा स्वतंत्र कार्यक्रम असेल तर एवढा सहभाग असतो. मांडणार आहोत त्या 4 ठरावांमध्ये अंगणवाडीच्या मागण्यांचा ठराव हा प्रामुख्याने असणार आहे. जो आपण जर नंबर वगैरे आपले असले तर आम्ही ते ऑनलाईन वगैरे सुद्धा पाठवू शकतो. सगळे ठराव तयार आहेत. त्यानंतर मागण्यांचा ठरावानंतर अजून एक महत्त्वाचा ठराव आम्ही करतोय, म्हणजे आम्ही मागणी करतोय की महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. कारण आमच्या ज्या अंगणवाडी कर्मचारी आहेत 90% जवळजवळ शेतकऱ्यांच्या मुली आहेत आणि ग्रामीण भागातल्या आहेत, तर त्यांचं पण स्वतःच्या घरचं पण भयंकर नुकसान झालेलं आहे. तेही बरेचसे कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. आणि शेतकऱ्यांप्रती आम्ही कायमच म्हणजे सहानुभूती आणि एकजूट दाखवलेली आहे. शेतकऱ्यांचं जे दिल्लीला आंदोलन झालं, 1.25 वर्ष जवळजवळ चाललं, त्याच्यावर राज्य अधिवेशन जे दर 3 वर्षांनी अधिवेशन होत असतं आमच्या घटनेनुसार, हे 11वं अधिवेशन इथे नागपूरमध्ये होत आहे आणि त्याची प्रसिद्धी व्हावी या हेतूने आम्ही ही पत्रकार परिषद निमंत्रित केलेली आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे, कारण आपण आंदोलनं सुरू असतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण स्वतः त्याच्यामध्ये कदाचित आलेला असाल. हे जे अधिवेशन होत आहे ते अधिवेशन यासाठी महत्त्वाचं आहे की सिटूला संलग्न असलेली आमची जी संघटना आहे, सिटूच्या कार्यपद्धतीनुसार लोकशाही कार्यपद्धती आणि पारदर्शक व्यवहार हे आमचा हा मोटो आहे. आणि हे कशातून जाहीर होतं, कशातून सिद्ध होतं, तर दर 3 वर्षांनी आम्ही जे अधिवेशन घेतो त्याच्यामध्ये पूर्ण 3 वर्षाचा लेखाजोखा मांडला जातो, काय काम केलंय, काय राहून गेलं असेल, त्यानंतर 3 वर्षाचा जो जमा खर्च आहे तो मांडला जातो आणि जे वेगवेगळ्या जिल्ह्यातनं आलेले प्रतिनिधी असतात त्या प्रातिनिधिक स्वरूपात सर्व येणार आहेत. 200 प्रतिनिधी असणार आहेत, 2 दिवस राहणार आहेत. 3 तारखेला काम करत होती, त्या राज्य कमिटीने काही काम केलं, काही राहून गेलं असेल किंवा आमचा हा प्रश्न घेतला नाही किंवा घेतला तो असा घ्यायला पाहिजे होता, हे आपलं पूर्ण मत व्यक्त करण्याची संधी या प्रतिनिधींना मिळते. ते चर्चा करतात, विशेषतः आपल्या प्रश्नावरती चर्चा करतात. आणि अहवालाचे 3 प्रकार आहेत. राजकीय अहवाल मांडला जातो, ज्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर काय घडामोडी चाललेल्या आहेत, देशामध्ये काय घडामोडी आहेत आणि राज्यामध्ये काय चाललेलं आहे याचा लेखाजोखा समाचार घेतला जातो. साधारणपणे मी सुभाष अमीन, अध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्य अध्यक्ष, या चंदा या महासचिव आहेत. शशी काळे या नागपूर जिल्हा अध्यक्ष आहेत आणि विठ्ठल जुनगरे हे नागपूर जिल्हा कार्याध्यक्ष आहेत. आणि या पूर्ण अधिवेशनाचं जे व्यवस्थापन आहे, संयोजन आहे, पूर्ण हे पाहतायत. विशेषतः शशी काळे आणि विठ्ठल जुनगरे आणि त्यांचे सर्व त्यांच्या 3 वर्षात आपण पुढच्या 3 वर्षात काय करणार आहोत. आणि सर्वात शेवटी अर्थातच नवीन कार्यकारिणीचं गठन हे लोकशाही पद्धतीने होत असतं. तर हा सर्व कार्यक्रम नागपूरमध्ये, म्हणजे पहिल्यांदाच नागपूरमध्ये हे 11वं जे अधिवेशन आहे ते नागपूरमध्ये होतंय. आतापर्यंत पुणे, मुंबई, जालना, चंद्रपूर, बुलढाणा अशा अनेक ते येणार आहेत. ते म्हणजे आमच्या ऑल इंडियाच्या अध्यक्ष आहेत उषा राणी. जवळजवळ आमची 25 राज्यांमध्ये संघटना आहे आणि 5 लाख सभासद आहेत पूर्ण देशामध्ये. त्याच्या अध्यक्ष ज्या आहेत उषा राणी, पंजाबच्या आहेत आणि त्या स्वतः अंगणवाडी सेविका आहेत. आत्ताच त्यांनी संघटनेच्या कामासाठी म्हणून म्हणजे VRS सारखं, आता VRSची काही संकल्पना काही नाही आहे आमच्याकडे, कारण मानधनी कर्मचारी त्या आधी त्यांनी रिटायरमेंट घेऊन संघटनेला पूर्ण वाहून घेतलेलं आहे. त्या स्वतः उषा राणी येणार आहेत. त्यानंतर AR Sindhu या केरळच्या आहेत, त्या आमच्या महासचिव आहेत ऑल इंडियाच्या, त्या पण येणार आहेत. दोन्ही पदाधिकारी आम्हाला उपलब्ध होणं ही आमच्यासाठी सुवर्ण संधी आहे त्यांचं मार्गदर्शन घेण्याची. त्यानंतर सिटूचे जे राज्य अध्यक्ष आहेत आणि ऑल इंडियाचे उपाध्यक्ष आहेत डॉक्टर DL Karad, ते पण येणार आहेत. ते नाशिकचे आहेत. कदाचित आपण नाव ऐकलं असेल, फार मोठे कामगार नेते आहेत. कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे ते मुख्य निमंत्रक आहेत. त्यानंतर कॉम्रेड MH Shaikh जे आमचे सिटूचे सरचिटणीस राज्याचे, ते येणार आहेत. अशा प्रकारे महत्त्वाचे म्हणजे लोक येणार आहेत. स्वागताध्यक्ष जे आहेत ते शिक्षक मतदारसंघाचे आमदार आडबले, मला त्यांचा आडनाव जरा.